बापू, इकडून येत होत्या बकऱ्या, इकडूनच आणल्या का नाही? हो, हो. हो. हरमी लोक, लोक हरमी राहते म्हणतात आहे ते आडवे. बघा आता हे असं हिरवं मस्त या वावरामध्ये हिरवं आहे. पाहून घ्या आता हिरवं कंच. आणि हे इकडे पुन्हा अशा प्रकारे आहे. आणि तिकडे आमचं गाव आहे, तिकडं आमचं देऊळ गावाचं. बघा तिकडं. आता बकऱ्या गेल्या पुढं, पांदन रस्त्यानं चालले आता बकऱ्या. बघा कसं दिसते वातावरण पावसाळ्यामध्ये, जबरदस्त दिसते मित्रांनो वातावरण. चल बोकड्या, ते का धरला. या, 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 या. बाई, अचानक तर कापते जनावर. लहान लहान जनावर आहे ते, तारातून धसते. उपही नाही करत. आता इकडं कल्ले आता. पहा आता इकडं कल्ले आता आमच्या बकऱ्या. ह्या रस्त्याने आलो होतो आम्ही, ह्या पांदन रस्त्यानं. तिकडे जाते दुसऱ्याच्या वावराकडं आणि इकडे जाते आमच्या वावराकडं. या. पावसाळ्यामध्ये लई तिकून जा लागते, तिकून लई दुरून जा लागते. ते तिकून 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 आत्ता आलो बा ते तीच तीच. तसं तसं आम्ही या पांदन रस्त्याने आत्ता आलो. आणि पावसाळ्यामध्ये हे तिकून तिकून जो रस्ता आहे, तिकून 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 तसं तसं वावराकडे जा लागते. आता बकरी आता मागं येते, बापू चालला पुढे पुढं.